आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. तामिळनाडूच्या मतदार यादीसंदर्भात विशेष सखोल पुनरीक्षणाची गरज होती, असं मत केंद्रीय माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री डॉक्टर एल मुरुगन यांनी व्यक्त केलंय. ते आज चेन्नई इथं माध्यमांशी बोलत होते. राज्यात आजपासून पुनरीक्षणाची प्रक्रिया सुरू झाली आहे, हे स्वागतार्ह पाऊल असल्याचं ते म्हणाले. तेलंगणाच्या रंगारेड्डी जिल्ह्यात मिर्जागुडा खानपूर रोडवर आज सकाळी झालेल्या ट्रक आणि बस अपघातात 21 जणांचा मृत्यू झाला. विकाराबाद हैदराबाद रस्त्यावर हा अपघात झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या दुर्घटनेबद्दल दुःख व्यक्त केलंय. पंतप्रधानांनी या दुर्घटनेतील मृतांच्या नातेवाईकांना प्रत्येकी 2 लाख रुपये तर जखमींना 50,000 रुपये मदत जाहीर केली आहे. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या नागपूर शाखेतर्फे मराठी रंगभूमी दिनानिमित्त बुधवार दिनांक 5 नोव्हेंबर रोजी 16 रंगकर्मींचा शुभपथ चिंतन पुरस्कार देऊन गौरव करण्यात येणार आहे. हा कार्यक्रम शंकरनगर इथल्या श्रीमंत बाबूराव धनवटे सभागृहात संध्याकाळी 5 वाजता होणार असून पुरस्कार वितरण पद्मश्री डॉक्टर परशुराम खुणे यांच्या हस्ते होईल. कार्यक्रमाला आमदार संदीप जोशी, डॉक्टर रवींद्र शोभणे, सुरेश बाबू अग्रवाल आणि इतर मान्यवर उपस्थित राहतील. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ऐतिहासिक धम्मदीक्षेचे साक्षीदार आणि दीक्षाभूमीचे शिल्पकार सदानंद फुलझेले यांच्या 97व्या जयंतीनिमित्त दीक्षाभूमीच्या कुंभारे सभागृहात काल कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीचे अध्यक्ष भदंत आर्य नागार्जुन सुरई ससई यांनी फुलझेले यांच्या सामाजिक, राजकीय आणि धम्म कार्यातील योगदानाचा गौरव करत त्यांच्या कार्याचा आढावा घेतला. उद्योजक अनिल अंबानी यांच्या रिलायन्स समूहाशी संबंधित 3000 कोटी रुपयांच्या 40हून अधिक मालमत्ता सक्तवसुली संचालनालयानं जप्त केल्या आहे. दिल्ली, नोएडा, गाझियाबाद, मुंबई, पुणे, ठाणे, हैदराबाद, चेन्नई, कांचीपुरम आणि पूर्व गोदावरी इथं या मालमत्ता आहे. अनिल अंबानी यांच्यावरील कर्ज घोटाळा आणि मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी ही कारवाई करण्यात आली. विभागीय संदर्भ सेवा रुग्णालय सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल अमरावती इथं महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेच्या नव्या शासन निर्णयानुसार पहिलं किडनी प्रत्यारोपण यशस्वीरित्या पार पाडण्यात आलं. ही रुग्णालयातील 59वी शस्त्रक्रिया असून 63 वर्षीय राजेंद्र माकोडे यांच्यावर त्यांच्या पत्नी कांता माकोडे यांनी किडनी दान केल्यानं ही मोफत शस्त्रक्रिया करण्यात आली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री 8:42 ऐकता येईल. नमस्कार.